आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अकोले शहरामध्ये एक मोठा अपघात या ठिकाणी घडला आहे. अकोले शहरातील कोलारघोटी राज्यमार्गावर वसंत मार्केट नजीक एका डॅटसन जिओ प्लस ही चारचाकी गाडी भरधाव वेगाने जात असताना तिने एका मोटरसायकल स्वाराला जबरदस्त उडवून त्या ठिकाणी त्याला जखमी केले आहे. मोटरसायकल स्वार हा शेतकरी तरुण असून तो सायंकाळी दूध घालून आपल्या घरी जात असताना हा अपघात घडला आहे. यामध्ये मोटरसायकल स्वार हा जबर जखमी झाला आहे. हा अपघात इतका जबर होता की मोटरसायकल स्वार याची मोटरसायकल रस्त्याच्या कडेला पडली होती, तर मोटरसायकल स्वार हा मोटरसायकलपासून 50 फूट अंतरावर त्या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये पडला होता. अपघात झाल्यानंतर नागरिकांनी येथे मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. यानंतर तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण केल्यानंतर जखमी झालेल्या तरुणाला अकोले शहरातील भांडकोळी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान मोटरसायकल स्वार जो जबर जखमी झाला आहे त्याचे नाव संभाजी मंडलिक असे असून त्यास तातडीने अकोले शहरातील भांडकोळी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ज्या चारचाकी गाडीने उडवले त्या गाडीचा चालक यास जमावाने ताब्यात घेतले. या गाडीत दारूच्या बाटल्या, चकणा आढळून आल्याने याबाबत नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. दरम्यान या घटनेची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. यानंतर भांडकुळे हॉस्पिटल येथेही नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान या चारचाकी गाडीने मोटरसायकल स्वार यास उडवले त्या डॅटसन जिओ प्लस सफेद रंगाच्या या गाडीचा नंबर MH 12 QT 3987, तर मोटरसायकलचा क्रमांक MH 17 J 8763 असा आहे. दरम्यान ज्या चारचाकी गाडीच्या चालकाने संभाजी मंडलिक या तरुणास उडवले तो चालक मात्र मद्यधुंद अवस्थेत आढळल्याने संतप्त नागरिकांनी त्यास ताब्यात घेतले होते. त्याला या ठिकाणी संतप्त नागरिकांच्या या रोषाला देखील त्याला सामोरे जावे लागले. दरम्यान काही नागरिकांनी त्याला जमावाच्या तावडीतून सोडवले, अन्यथा या ठिकाणी मोठा अनर्थ घडला असता. संतप्त झालेल्या या ठिकाणी नागरिकांनी या अपघाताबद्दल मात्र संतप्त प्रतिक्रिया आपल्या या ठिकाणी नोंदवल्या आहेत. अकोले शहरातील कोल्हारघोटी राज्यमार्गावर रात्रीच्या वेळेस हा या ठिकाणी अपघात घडला असून या अपघातामध्ये अकोले शहरातील संभाजी मंडलिक हा तरुण यामध्ये जखमी झाला आहे. यास अकोले शहरातील भांडकोळे हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याच्या डोक्याला व पायालाही जबर मार लागल्याचे या ठिकाणी रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. दरम्यान ही जी गाडी MH 12 QT 3987 ही गाडी कुठली आहे किंवा यातील चालक व त्यातील तरुण हे कुठील आहेत हे मात्र अद्याप समजू शकले नाही. तरी दरम्यान मात्र या ठिकाणी जमा झालेल्या नागरिकांनी मात्र यातील तरुण आणि या चालकांना या ठिकाणी मात्र ताब्यात घेऊन पोलिसांच्या हवाली केल्याची प्राथमिक माहिती आपल्या हाती आली आहे. दरम्यान या जखमी झालेला संभाजी मंडलिक या तरुणावर अकोले शहरातील भांडकोळी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.